भाजपान केलं लेकी बाळच्या जीवनाचं सोन, दर महिन्याला बंधुरायानं दिलं यहुदेन. माझ्या भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग.
आमच्या दादानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झालाय ग.
भावानं पक्का निश्चय केलाय ग, लाडक्या बहिणीचा संसार सुखाचा झाला ग.
बरेच जण म्हणतात पंधराशे रुपये काय असतात, खरं की नाही? पण पंधराशे रुपये बारा महिने दर महिन्याला मिळाले, किती होतात? अठरा हजार. आणि एका कुटुंबामध्ये जर दोन पात्र महिला असतील तर त्या कुटुंबाला किती पैसे मिळतात? मग छत्तीस हजार रुपये किंवा अठरा हजार रुपये काहीच नाही असं म्हणता येईल का?